छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. थोडा जोश कमी वाटतोय, जर आवाज आला पाहिजे, कारण की आपल्या उमेदवाराचं नाव आहे विजय बापू. खरं तर आजची ही सभा जरी आपल्या प्रचारार्थ असेल तरी मला वाटतं की कऱ्हा नदीच्या पावन पवित्र भूमीवरती भगवान श्री वटेश्वर, संगमेश्वर, पवन पवित्र अशी आपली शिवाई देवी, यमाई देवी आणि विशेषत्वानं ज्यांनी संपूर्ण देशाला एक शौर्य काय असतं हे दाखवलं, ते अर्थात आमच्या शंभूराजांची वीरभूमी असणारा हा पुरंदर तालुका. संत सोपान काकांची आज जयंती आहे. खरं तर या जयंतीच्या अनुषंगाने बापू आपला हा या मुहूर्तावसनी असणारी आपली प्रचारसभा मला वाटतं की ही आजच आपला विजय झाला आहे हे निश्चित करतं. माझ्यासमोर बऱ्याचशा गांधी टोपी दिसत आहेत. गांधी टोपी म्हणण्यापेक्षा त्या सगळ्या वारकरी टोप्या आहेत. बापूंचं फक्त एक कौतुक मला करावं वाटतं की आषाढीची वारी ही महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे आणि सासवडमध्ये संत सोपानदेवांची जन्मभूमी आहे, त्यांचं समाधीस्थान आहे. त्या अनुषंगानं बापूंनी मुख्यमंत्री मोदयांकडे विनंती केली होती की सासवड क्षेत्रातनं जवळपास 100 दिंड्या पंढरपूरला जातात. आतापर्यंत कुणीही या दिंड्यांकडे लक्ष दिलं नाही, पण बापूंच्या विनंतीवरनं मुख्यमंत्री मोदयांनी तात्काळ आतापर्यंत फक्त हज यात्रेला पैसे दिले जायचे, वारकऱ्यांच्या हिंदूंच्या कुठल्याही गोष्टीला पैसे दिले जात नव्हते, पण केवळ आणि केवळ विजय बापूंच्या आग्रहास्तव मुख्यमंत्री मोदयांनी 1500 दिंड्यांना प्रत्येकी 20-20 हजार रुपये दिले. आज आपण विजयाचा गुलाल उधळूच, पण लक्षात घ्या की अखिलकोट संपूर्ण महाराष्ट्राचं जे श्रद्धास्थान आहे त्या भगवान श्री मार्तंड भैरवाकरता, त्या खंडोबाकरता 390 कोटी रुपयांचा निधी आणून लोकांच्या करता, म्हणजे विचार करा की जो उमेदवार देवाचं घर चांगलं करू शकतो तो आपल्या मतदारसंघातल्या लोकांचं घर चांगलं करू शकत नाही का? अरे तुम्ही मागाल ते देण्याकरता बापू तयार आहेत. फक्त लक्षात घ्या, आता मी ऐकलं की स्थानिक उमेदवारांनी कुठे अक्कलकोटच्या वाऱ्या केल्या. खरं तर त्या स्थानिक उमेदवारांनी आधी सांगितलं पाहिजे आपल्या गुरुला, आपल्या पक्षप्रमुखाला. एकीकडे तो अज्ञानी महाराव सभेत स्वामींवरती टीका करतो, कुठे ते म्हणतात की आम्ही तुमच्या देवांचे बाप आहोत, कुठे ते म्हणतात की रामाची आम्हाला गरज नाही, महाभारताची आम्हाला गरज नाही, आणि इकडे तुम्ही लोकांना घेऊन वाऱ्या करता. एकीकडे म्हणायचं आंबा बसली, आंबा उठली, आमच्या महिलांचा नवरात्री हा सगळ्यात मोठा उत्सव आहे, पण तिथे एकीकडे अपमान करायचा आणि दुसरीकडे मात्र म्हणायचं की नाही आम्ही हिंदुत्ववादी आहे. अरे हे सगळे फक्त खोटे चेहरे आहेत, हे फक्त निवडणुकीपुरते आहेत. आमच्या महिला भगिनी हुशार आहेत, आम्हाला कुठे तुम्ही घेऊन जाण्याची गरज नाही आहे. आमच्या मुख्यमंत्र्यांनी महिलांना अर्ध तिकीट केलं आहे, तुमच्या पैशांची आम्हाला गरज नाही, तुम्ही घेऊन जायची सुद्धा गरज नाही. फक्त येत्या आगामी 20 तारखेला सगळ्यांना दाखवून द्यायचं आहे की रामाच्या धनुष्यबाणाची भगवान विष्णूच्या कमळानं आपल्या सगळ्यांना पूजा करायची आहे. कारण की त्याच पूजेने मला वाटतं की पुरंदरचा येणारा आगामी काळ, आगामी चेहरा बदलणार आहे. आणि बापू तुमच्याविषयी फक्त एकच वाटतं, आपण खूप ऐश्वर्यात राहू शकला असता, पण माझी सर्वसामान्य जनता जर कष्टात असेल, त्यांच्या काही अडचणी असतील तर मुंबईसारखं शहर सोडून ते आता पुरंदरमध्ये राहिलेत. तर कारण काय? मुख्यमंत्र्यांनी शब्द द्या, बापू थांबा आता, यावेळी नको. बापूंनी आतापर्यंत अनेकदा सहन केलं आहे, पण एकच गोष्ट लक्षात ठेवा, ज्या दगडावरती अनेकदा घाव बसतात त्याच दगडातनं मूर्ती निघते. बापूंनी आतापर्यंत अनेक घाव सोसलेत, पण आता येणारी आगामी 20 तारखेची निवडणूक ही बापूंना देवस्वरूप प्राप्त करून देणार आहे आणि त्याकरता आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. बोलण्यासारखं पुष्कळ आहे, पण वेळेची मर्यादा आहे, त्यामुळे एकच सांगेन, सगळ्यांनी जरा हात वरती करा बरं सगळ्यांनी असे, आणि या सगळ्यांनी शपथ घ्या की ज्यांनी आमच्या हिंदू देवदेवतांचा अपमान केलाय, साधू संतांचा अपमान केलाय, वारकऱ्यांचा अपमान केलाय, आमच्या सणांची निंदा नालस्ती केली आहे, त्या एकाही पक्षाला आम्ही मतदान करणार. आवाज, आम्ही मतदान करणार, आम्ही मतदान करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद महाराज. यानंतर.